मुख्यमंत्री,माझी शाळा,सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत पारनेर तालुक्यातील वडझिरे येथील सु.ग.लंके माध्यमिक व अ.ना.एरंडे उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये महाराष्ट्रातील विविध सण व उत्सव, संस्कृतीचा अमूल्य ठेवा विद्यार्थी व शिक्षकांच्या प्रयत्नांमधून दाखवण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी ढोल लेझिमने पाहुण्यांचे स्वागत वाजत गाजत केले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे, केंद्रप्रमुख दौलत येवले, हरिभाऊ चौधरी, माजी उपसरपंच विवेक मोरे, नवनाथ खोसे आदी मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य शाहुराव औटी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी प्लास्टिक मुक्त शाळा दाखवत पर्यावरणपूरक होळी, गुढीपाडवा, दीपावली, भाऊबीज, मकरसंक्रांत, गणेशोत्सव, आषाढी दिंडी आदी सणांचे यथार्थ दर्शन घडवत सणासुदीमधील अनेक खाद्यपदार्थांची मांडणी केली होती. सर्व सण उत्सवांचे, संस्कृतीचे हुबेहूब दर्शन यावेळी घडवण्यात आले. प्रत्येक सणाला अपेक्षित गाणी व नृत्याचा मेळ यावेळी घालण्यात आला होता. शाळेचे विद्यार्थी व शिक्षकांनी मुख्यमंत्री,माझी शाळा,सुंदर शाळा या उपक्रमाला भरभरून असा प्रतिसाद दिला. या उपक्रमासाठी शिक्षक साधना मावळे, कल्पना गाडीलकर, अश्विनी काळे, सविता नरसाळे, शोभा वाढवणे, मुरलीधर जाधव या शिक्षकांनी विशेष योगदान दिले. तसेच कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रामदास राऊत, भरत कासार, सतीश जगदाळे, साहेबराव पाचारणे, वृषाली जाधव, शहाजी पांढरे, दिघे मामा आदींनी प्रयत्न केले. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी.
हे लागलीत लाग बा चांगले तसं शाळेला चांगलं खरंच भारी नियोजन.
हो सर, या इकडे सर. बाजूला नका थांबू.
केस अडसायला ठेवा, केस जळतात.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानच्या अंतर्गत विद्यार्थी केंद्रित उपक्रमांचं आयोजन आणि त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा या उद्देशानं खऱ्या अर्थानं राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देण्याच्या संदर्भामध्ये विद्यालय पातळीवरती प्रत्येक शाळेने त्याच्यामध्ये सहभागी होणं हे शासनाला आवश्यक असतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या मनावरती, बालमनावरती विविध संस्कार व्हावेत, त्यांना चांगल्या प्रकारचं ज्ञात व्हावं आणि म्हणून एक राज्य, देशातलं एक राज्य निवडायचं आणि त्या राज्यामधून आपल्या राज्यामध्ये असणारा जो काय पोशाख असेल, तिथलं राहणीमान असेल, तिथलं काही खाद्यपदार्थ असेल त्याची निवड करायची आणि त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्याची ती कला अवगत कशी होईल याच्यासाठी प्रयत्न शाळा पातळीवरती होतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण महाराष्ट्र राज्यातले जे काही सण उत्सव आहेत त्या सण उत्सवांची निवड केली. त्यामध्ये दिवाळी असेल, होळी असेल, गुढीपाडवा असेल आणि विशेषतः महिलांसाठी असणारा जो मकर संक्रांत आहे, तिळगुळ घ्या गोड बोला हा जो सण मुलांच्या मनामध्ये त्या ठिकाणी मोठ्यांच्याबद्दल आदराची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने विविध प्रकारचे सण उत्सव या विद्यालयामध्ये साजरे केलेत.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत आज या ठिकाणी सु.ग. लंके माध्यमिक विद्यालय वडझिरे येथील शिक्षक विद्यार्थी यांनी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी आज आयोजित केला आहे. विविध प्रकारचे जे धार्मिक सण आहेत या धार्मिक सणाच्या निमित्ताने आपल्या सर्व सणांना उजाळा देण्याचे काम केलं आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांच्यामध्ये निश्चितपणे नैतिक मूल्य रुजवण्याचं काम होणार आहे आणि पर्यावरणाचं पर्यावरणाचं संरक्षण होणार आहे. या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा आणि यामध्ये साजरे होणारे सण यांची जपवणूक करण्यासाठी विद्यालयात विविध सण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरे केले जात आहेत. आज इयत्ता आठवीच्या वर्गाने मकर संक्रांती हा सण उत्साहात साजरा केला आहे. मकर संक्रांतीचा सणाचा उद्देशच असतो की एकमेकांमधील स्नेहभाव जपवणूक करणे. आज विद्यार्थ्यांनी एकमेकांना तिळगुळ देऊन हा सण आणि गोडावा टिकवून ठेवला आहे. त्याचबरोबर रक्षाबंधन म्हणजेच बहीण भावातील प्रेमाचं बंधन आणि एकमेकांबद्दल असणारी जपवणूक, प्रेम याचंही जतन करण्याच्या भावनेने रक्षाबंधन सण उत्साहात साजरा केला आहे. त्याचबरोबर भारतीय संस्कृती टिकवून ठेवणारे खाद्यपदार्थ याचे हे जतवणूक करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये मध्ये याची गोडी निर्माण होण्यासाठी विविध खाद्यपदार्थांची मांडणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे.
गण भाद्रपदाच्या चौथ्या दिवसापासून गणपती बसवायला सुरुवात करतात. त्या दिवसाला चतुर्थी असे म्हणतात व अकराव्या दिवशी गणपतीचं गणपतीला उठ विस गणपतीचं विसर्जन करण्यासाठी विसर्जन करतात. त्याला अनंत चतुर्थी असे म्हणतात. ग घरोघरी गणपतीची लहान मूर्ती आणून बसवली जाते. गण त्या अकरा दिवस गणपतीची भक्तिभावाने पूजा केली जाते. स सकाळ व सकाळी व संध्याकाळ सायंकाळी गणपतीला आरती म्हटली जाते. गणपतीला मोदकाचा प्रसाद केला जातो. धन्यवाद.